Geo Marathi, ते धडक ते धडक.
युवा जिल्हाध्यक्ष कसा असला पाहिजे हे तुमच्या ऊर्जेतून, तुमच्या घोषणेतून, तुमच्या मनातील आनंदावरून, ज्यांचं नाव अनिल शेठ पाटील युवा नेता म्हणून ज्यांनी निमंत्रित केलं ते माझे सहकारी अनिल शेठ पाटील. आज खरं तर या माणदेशामध्ये युवा संकल्प मेळाव्याचं आयोजन आपण केलं आहे. हा संकल्प शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रापर्यंत जाण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हा संकल्प या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आवश्यक आहे. आजचा हा युवाचा संकल्प अनिल शेठना प्रदेश पातळीवर नेण्यासाठी आवश्यक आहे. आजचा युवा संकल्प युवकांच्या समोर जर एकदा युवकांनी ठरवलं तर या राज्याची सत्ता अजून बळकट करण्यासाठी संपूर्ण ताकद युवक मंडळी आमची उभा करू शकतात. आणि दोन हजार एकोणतीसला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्याच्या सोबत असेल तोच आमदार होईल, हा शब्द या निमित्ताने मी देतो. आज अनिल शेठ, तुम्ही काही मागण्या मुश्रीफ साहेबांच्या समोर मांडल्या. अनिल शेठ, तुम्हाला संविधानिक पदाची गरज नाही, हेच संविधान तुमच्या समोर बसलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, आता लोकशाही दिली. लोकशाहीच्या युवा संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं लोकशाहीमध्ये आज हा संकल्प घेऊन जावा. तुमच्या एका मतामध्ये ही ताकद दिली, तुमचा लोकप्रतिनिधी तुम्ही निवडायची ताकद तुमच्या एका मतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आणि खऱ्या अर्थानं की लोकशाहीचं परिवर्तन झालं. म्हणून अनिल शेठ, संविधान संविधानिक पद तुम्ही लोकांना बसवाल, आता तुमच्यासाठी ही मंडळी संविधान आहे. तुमचा एक दिलदार गुण असा आहे, आजचा युवा संकल्प मेळावा पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं माझी निवड काही चुकली नाही अनिल शेठ. मी आग्रह करून दादांना सांगितलं, मी आग्रह करून तटकरे साहेबांना सांगितलं, या तरुणाला तुम्ही संधी द्या. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली युवकांची संघटना या जिल्ह्यामध्ये राहिल्याशिवाय राहणार नाही आणि ते तुम्ही उभी कराल अशी मला निश्चितपणाने खात्री आहे. तुम्हाला जे जे लोक आत्तापर्यंत या तालुक्याची एक वेगळी ओळख आहे, माणदेश हा खरं तर कष्टाळू लोकांचा, माणदेश हा गलाई बांधवांचा, माणदेश हा वेगवेगळ्या विभूतींचा माणदेश आहे. परंतु काही पूर्वीच्या काळामध्ये खोट्या नाट्या विरोधकांच्यावर केसेस दाखल करण्याचे प्रयत्न झाले, तुमच्यावरही झाले. जोपर्यंत जास्त केसेस होत नाहीत तोपर्यंत पुढारी होत नाही अनिल शेठ.
अजून काय करायचं तर करा म्हणून सांगा, पण आता माझा तुम्हाला शब्द आहे, या जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी सांगतो, आता जर खोटी केस कोण करायला आलं तर हा निशिकांत पाटील पोलीस स्टेशनला तुमच्या सोबत असेल, हा माझा शब्द आहे. खोट्या केसेस करायचे दिवस गेलेले आहेत, आता खऱ्याच दिवस आलेले आहेत. तुम्हाला मला अण्णा तुमचं खरं तर आभार मानायचे आहेत. तुमच्या नेतृत्वाखाली आटपाडीच्या लोकांच्यावर विकास आराखड्याच्या माध्यमातून जो अन्याय झालाय तो अन्याय दूर करण्यासाठी आता तुम्ही आक्रमकपणानं समोर येण्याची आवश्यकता आहे. अण्णांच्या नेतृत्वाखाली तुम्ही हा आराखडा स्थगित केला म्हणून गप्प बसू नका. हा आराखडा रद्द होईपर्यंत तुम्हाला ती लढाई जिंकावी लागेल, ती लढाई करावी लागेल. कारण स्थगित केलं हे फक्त नगरपंचायत आणि जिल्हा परिषदचं निवडणूक डोळ्यासमोर केलंय, पुन्हा ते भूत आपल्या मानगुटीवर बसणार आहे. त्या जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत विकास आराखड्यामध्ये आंदोलन आपण करावं एवढी विनंती या निमित्तानं करतो. तुम्हाला अनिल शेठ या जिल्ह्यामध्ये हा उत्साह पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं हा संकल्प करून आम्ही सगळे नेते मंडळी मुश्रीफ साहेब महाराष्ट्रात जातील, मुंबईला जातील, दादांना सांगतील, दादा आमच्या जिल्ह्याचा युवा जननायक हा जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यावर जो युवा संकल्प मेळावा झाला त्या संकल्प मेळाव्यामध्ये या युवकांनी संकल्प केलेला आहे आपल्या नेत्याला, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्रीवर पदावर बसवल्याशिवाय आपला कार्यकर्ता युवा संकल्प करून आज बाहेर पडायचा आहे. आपला नेता या राज्याचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे यासाठी आपण काम करायचं आहे. हा संकल्प घेऊन आपल्याला काम करायचं आहे. कारण शब्दाला पक्का असलेला एकच वादा अजित दादा हा शब्द चपलकपणानं ज्यांना बसतो आणि ज्याने ज्याला शब्द दिलाय तो शब्द पाळणारा नेता एकमेव महाराष्ट्रात कोण असेल तर तो अजित दादा साहेब आहेत. या नेत्याला जर महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी युवकांच्या संकल्पानं झाली तर या महाराष्ट्राचं अजून मोठं चांगलं विकासात्मक काम उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कार्यकर्त्याला ताकद देणारा नेता कोण असेल तर तो अजित दादासाहेब आहेत. आज मुश्रीफ साहेब मुद्दामून युवा संकल्प मेळाव्याला आलेले आहेत. ज्या मुश्रीफ साहेबांनी कागलमध्ये इतिहास घडवला, एका अल्पसंख्याक समाजाचा व्यक्ती कागलमधल्या राजकारणामध्ये सलग सहा टर्म आमदार होतो, तीन टर्म मंत्री असतात, असा नेता हा प्रजेच्या जीवावर झाला आहे. या नेत्यालाही या माणदेशाच्या तुमच्या सर्व युवकांच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो. अतिशय गडबड असताना, कारण कागल कुठं आणि आटपाडी कुठं एवढा प्रवास करून ते आले. मी मुश्रीफ साहेब या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. या जननायकाला, युवा नायकाला, आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षाला, युवाच्या आणि संकल्प मेळाव्याला उपस्थित असलेल्या सर्व तरुणांच्या वतीनं पुनश्च एकदा या राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावर जोपर्यंत विराजमान होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही ही शपथ घेऊन आपण या निमित्तानं जावं, तो संकल्प करून आपण जावं एवढी विनंती या निमित्तानं करतो. पुनश्च एकदा अनिल पाटील, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या जिल्ह्यातली, महाराष्ट्रातली आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा तुमच्या सोबत आहे. अजिबात आता तुम्ही मागं पडू नका एवढी विनंती तुम्हाला करतो. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांना मानाचा मुजरा करतो आणि आपली रजा घेतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.